जुन्या पेन्शन योजनेसह इतर मागण्याकरिता जिल्ह्यातील सरकारी आरोग्य कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. यावेळी सरकारी आरोग्य कर्मचारी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. संपादरम्यान आरोग्य सेवा विस्कळीत होऊ नये यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना पत्र दिले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरू राहणारच असल्याचा इशारा देखील सरकारी आरोग्य कर्मचाऱ्यांनी राज्य शासनाला दिला आहे. जिल्ह्यातील हजारो कर्मचारी या बेमुदत संपात सहभागी झाले आहे. जिल्ह्यातील सर्व सरकारी आरोग्य कर्मचारी संपावर गेल्याने जिल्हाभरातील शासकीय रुग्णालयात सुकसुकाट दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आरोग्य सेवेवर ताण पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र संपावर जाण्यापूर्वी आरोग्य सेवा विस्कळीत होऊ नये याकरिता सरकारी आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना पत्र दिले आहे.
नमस्कार, मी प्रतिभा घोडके, महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष. आपल्या सांगू इच्छिते की आज जो आम्ही 14 डिसेंबर रोजी बेमुदत संप करत आहोत, तर याची पार्श्वभूमी अशी आहे की पहिला मुद्दा आमचा असा आहे की जुनी पेन्शन ही लागू झाली पाहिजे आणि ती गव्हर्नमेंटला ती लागू करावीच लागेल. तसेच आमच्या बक्षी समितीमध्ये आमच्या परिचारिकाचा काही संवर्ग आहे, त्याच्यावर अन्याय झालेला आहे, तरी बक्षी समितीने त्यामध्ये आम्हाला सामील करून घ्यावे. त्याप्रमाणे जे केंद्राप्रमाणे जो आमचा रिस्क अलाउन्स असतो तो रिस्क अलाउन्स आम्हाला महाराष्ट्र शासनाने द्यावा, हीच महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे. आणि तसेच कंत्राटी पद्धत जी आहे ती देखील बंद केली पाहिजे आणि आमची जुनी पेन्शन योजना नवीन लोकांना ही लागू केलीच पाहिजे असे आम्ही शासनाला आवाहन करीत आहोत. आजच्या 14 तारखेपासून जो आम्ही संप पुकारला आहे तो बेमुदत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा संप हा चालूच राहणार आहे. यासाठी आम्ही यापूर्वीच जिल्हा शल्यचिकित्सक सरांना आरोग्य सेवा विस्कळीत होऊ नये यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून आम्ही जर याला संपात उतरत आहोत तर त्याचे जे नियोजन आहे ते जिल्हा शल्यचिकित्सक सर म्हणजे आमचे वरिष्ठ इथले प्रशासन ते करेल आणि याची जबाबदारीसुद्धा त्यांची आहे. या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील जवळजवळ म्हणजे हजारोने कर्मचारी सहभागी झालेले आहेत.